Mainline Academy, two years integrated course, I I T, J E E, NEET, M H T C E T and boards. Well experienced and expert faculty group of Nagpur. seven to eight hours classes, regular doubt sessions, daily practice paper, regular test series, comprehensive study material, A C classrooms and library, C C T V camera surveillance. Address: First floor, Abdullah Height Building, near Bharat Petrol Pump, Hinganghat.
बहिर्जी स्मारक विद्यालयाचे दहावीच्या परीक्षेत घवघवीत यश. वसमत दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चोवीस रोजी बहिर्जी स्मारक विद्यालय वसमतचा शालांत प्रमाणपत्र परीक्षा मार्च दोन हजार चोवीसचा एकूण निकाल सत्त्याण्णव पूर्णांक एकोणचाळीस असा दरवर्षीपेक्षा अधिक ऑनलाईन निकाल प्रकाशित झालाय. सहाशे चौदा विद्यार्थी परीक्षार्थी होते. त्यापैकी दोनशे एक्क्याऐंशी विद्यार्थी विशेष प्रावीण्यांसह उत्तीर्ण झाले. एकशे शहाऐंशी विद्यार्थी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले आहे. एकशे पाच विद्यार्थ्यांनी द्वितीय श्रेणीत उत्तीर्णता प्राप्त केली आहे व शेष सव्वीस विद्यार्थी सुद्धा उत्तीर्ण झाले. गुणानुक्रमे पुढील विद्यार्थी शहाण्णव टक्केपेक्षा जास्त गुण प्राप्त केलेले आहे. कुमारी वैदवी गजमल अठ्ठ्याण्णव प्रथम, कुमारी तन्वी येवले सत्त्याण्णव पूर्णांक साठ टक्के द्वितीय, कुमारी वेदिका पटवे सत्त्याण्णव पूर्णांक वीस टक्के तृतीय, कुमारी खुशी वेजवाडे सत्त्याण्णव पूर्णांक वीस तृतीय, कुमारी स्मितल कासलवार सत्त्याण्णव टक्के चतुर्थ, कुमारी सायली राठोड शहाण्णव पूर्णांक ऐंशी टक्के पाचवी, श्रीनिवास जामगे शहाण्णव पूर्णांक ऐंशी टक्के आणि पाचवा क्रमांक. संस्कृत विषयात नऊ विद्यार्थी तर विज्ञान विषयात एक विद्यार्थी शंभरपैकी शंभर गुण आणि गणित विषयात नव्याण्णव गुण घेणारे चार विद्यार्थी आहेत. या सर्व विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा विद्यालयात संस्थेचे अध्यक्ष श्री जयप्रकाशजी दांडेगावकर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्री मुंजाजीराव जाधव साहेब, सचिव पंडितरावजी देशमुख सर, उपसचिव माननीय श्री नितीनरावजी जाधव महागावकर, कोषाध्यक्ष श्री उमाकांतरावजी शिंदे, ज्येष्ठ संचालक ॲडव्होकेट रामचंद्ररावजी बागल, कार्यकारी अधिकारी श्री बी एस खिल्लारे सर, माननीय श्री बालाजीराव गुजराती सर, अन्य पदाधिकारी व विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री प्रवीण शेळके, उपमुख्याध्यापिका श्रीमती के जी भोसले मॅडम, उपमुख्याध्यापक श्री बी के सावळे सर, पर्यवेक्षक श्री पी आर देशमुख सर, पर्यवेक्षक श्री आर व्ही बारसे सर, पर्यवेक्षिका श्रीमती एस व्ही जाधव मॅडम, शिक्षक प्रतिनिधी म्हणून Shri S P Deshmukh sir, Shri P D Jadhav sir, Shri N G Shelke sir, Shri आज सत्कार करण्यात आला आहे व त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या आहे. HT News करिता अशोक इंगोले, वसमत.